भूमिका घेत असताना त्या माध्यमातनं संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाहीये. शेवटी धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही. शेवटी सुरेश धसांनी देखील हे सांगितलेलं आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, हा हेतू घेऊन ते काम करतायत. आता काही लोकांना ते पुढाकार का घेतायत यामुळे पोटात दुखताय, त्यामुळे ते टीका करतात.
2 तास ईडी आमच्या हातात द्यावी, शहा सुद्धा शिवसेनेत येतील असं राऊत म्हणतायत.
अरे मूर्खांना मी उत्तर देत नाही, तुम्हाला माहिती आहे तरी विचार.
अमृतावहिनींचं एक गाणं सध्या ठिकाणी जोरात फेमस झालंय.
जोरात चाललेला आहे आणि त्याला कमी वेळेत खूप मोठे व्ह्युअर्स मिळाले.
ते अतिशय चांगलं सेवालाल महाराज जे आमच्या बंजारा समाजाचं दैवत आहे आणि आपल्याला कल्पना आहे की देशामध्ये सेवालाल महाराजांचं खूप मोठं कार्य आहे आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने एक मला असं वाटतं गाणं त्या ठिकाणी रिलीज झालेलं आहे. ते समाजातल्या सगळ्याच म्हणजे केवळ बंजारा समाज नाही, सगळ्यांनाच ते आवडलेलं आहे. शेवटी एक प्रकारे आपल्या गुरूंच्या प्रती, संतांच्या प्रती आणि ईश्वराच्या प्रती ती आराधना आहे.
भाऊ, तुम्हाला कसं वाटतं?
कोण कोणाला भेटलं यावरून राजकारण नको असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. जळगावातून ते बोलत होते. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावर चर्चा सुरू असल्याची माहितीही त्यांनी दिलेली आहे. तर टीकाकारांनाही त्यांनी यावेळी प्रत्युत्तर दिले. मूर्खांच्या प्रश्नांवर मी बोलत नाही, मी उत्तर देत नाही असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.